नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय श्री कृष्ण, जय गोमाता. तर आज आपण एका खास विषयावरती बोलणार आहोत. तो विषय कोणता आहे तर समजणार आहे आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चॅनलवर जर नवीन असाल ना भावांनो, तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूच्या घंटीचं बटन असं दाबा टनकन, आणि सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओवरती कमेंट करा आणि जास्तीत जास्त लाईक करा. तर भावांनो, तुम्हाला माहीत आहे का गोमाता ही कोण आहे आणि तिचं महत्त्व काय आहे? हे तर सगळ्यांनाच माहीत असेल, अर्धी माहिती तर माहीतच असेल, अपुरी सांगितलेली असेल, कोणी तुम्हाला पूर्ण पण सांगितलेली असेल, पण मी तुम्हाला ती खास माहिती मी सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. असं नाही बरं का, इतर महाराज जे उगे असतात ते सुद्धा आपल्याला गोमाताबद्दल सांगतातच, पण विषय थोडा वेगळा आहे भावांनो, त्या विषयावर आपण हात घालूया. तर स्टार्टिंग करूया आपल्या व्हिडिओला, स्टे ट्यून. तर भावांनो, तुम्ही कधी विचार केला का रे, आता एखादा समजा व्यक्ती म्हटला, अरे आता या गाईचं खूप चार झोपं झालेले आहे, आता मला ही गाय विकायची आहे. का विकायची रे भाऊ तुला गाय? तू ऐकतोय ना शाळेमध्ये की हिंदू धर्मामध्ये गाईचं वर्णन माता म्हणून संबोधले जाते, त्याच्यामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास आहे. तूच तर आपल्या लेकरांना सांगतो ना, गोमाताचा आशीर्वाद आपण घ्यायला पाहिजे. हे तर तू सगळं आपल्या लहान लेकरांना सांगतो, कारण की का आपल्या लहान लेकराला संस्कार घडावे म्हणून. <laughs> मग तू लहान लेकरांना संस्कार देतो, मग ती गाय तू खाटकाला काय विकतो? <laughs> मला बाकीच्यांच्या आणि तुमच्या मधामध्ये काही ढवळाढवळ घालायची नाही भावांनो, पण डोक्यात माझा हा विषय खटकू राहिला की लोक गायीची हत्या करतात, ही किती चुकी करू राहिले तुम्ही. हा, अरे जे गोहत्या थांबवण्यासाठी शिवाजी महाराजांनी ठिकठिकाणी युद्ध केले मोगलांसोबत, आणि ज्या मोगलांनी पंढरपूरमध्ये कत्तलखाना उघडला, गायींचे कत्तल केले, अशा अफजलाचा त्यांनी कोथळा पाडून दुराचारी अत्याचारी अशा अफजल खानाला त्यांनी ठार केलं. बघा मग, तरी लोक गायींची शिकार करतच होते रे भाऊ, आणि आता सुद्धा चालते भावांनो. अरे जर तुम्हाला समजा गाय विकायची असेल एखाद्या व्यापाऱ्याला तर विचार करून विकायला पाहिजे किंवा त्यांच्यासाठी गोशाला म्हणून उपलब्ध असते. त्या गोशाळेमध्ये तुम्ही गायीचे संगोपन करू शकतात ना. तिथं खूप सारे कर्मचारी असतात, त्यांना आवड असते की गायींची सेवा करण्याची, त्यांना पुण्य मिळवण्याची. खूप सारे मोठे मोठे संस्थापक आहे. जेव्हा जालना येथे जालना जिल्ह्यामध्ये गायींची जेव्हा हत्या चालू होती तेव्हा स्वतः परमपूज्य श्री गुरु गणेश लालजी महाराज साहेब बाबाजी यांनी प्रत्येक गायी कसायाच्या तावडीतून सोडून आणल्या आणि गायीला शरणागत दिली. कशामुळं लोक गायींवरती अत्याचार खूप करत होते. त्या बाबांनी खूप वर्षापासून जालना या शहरामध्ये गोशालेचे स्थापन केले. एक नाही तर दोन दोन तीन तीन गोशाला आहे. एक जैन इंग्लिश हायस्कूल मंठा रोडवर आहे. एक आमच्या शाळेपाशी गुरु गणेश दृष्टीन विद्यालय या शाळेच्या प्रांगणामध्ये गोशाला आहे. शिवाजी पुतळ्यापाशी, ते पण जाता जाता बघा मग. आणि तिसरी इकडं राममूर्तीच्या कोण्यातरी भागात ही गायींची गोशाला आहे, सॉरी. तर भावांनो, असं सुद्धा असून तुम्ही त्याचा लाभ घेत नाही भावांनो. अरे हे लोक काय करतात, दयामाया करत नाही बिचारे मुख्य जीवावर, आणि त्यांचं चालूच असतं. अरे भावांनो, तुम्ही शाळेतच ऐकता का की गोमाता हे आहे, गोमाता ते आहे? शाळेपुरतं मर्यादित न ठेवता आपल्या मनात हे आचरण आलं पाहिजे, आचरणामध्ये आलं पाहिजे की जी गाय आहे त्या गायीचं आपण रक्षण केलं पाहिजे, संगोपन केलं पाहिजे. आता उदाहरण, आता मी आता पुण्याचीच गोष्ट तुम्हाला सांगतो. माई सिंधुताई सपकाळ यांचं तुम्हाला आश्रम माहिती आहे का? माहीतच असेल म्हणा तुम्हाला, लहान मुलांचं. तर मांजरी या गावी, पुणे जिल्ह्यातील मांजरी हे गाव आहे, हडपसर त्या भागात येतं. तिथे लोकांनी गायीवरती अत्याचार चालू होता. माईंनी आदेश दिला लोकांना की जाय रे बाबा, हे लोक गायींवरती अत्याचार करत आहे, गायी पकडून नेत आहे, जा त्या गायी लोकांच्या तावडीतून सोडून आणा आणि त्या गायी गोशालेमध्ये घेऊन जा.
घेऊन या, असं माईंनी आदेश दिला. बघा मग, असे बरेचसे संस्थापक असतात की ते गायींचं संगोपन करतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर मग कशाला पुस्तकामध्ये गाईचं वर्णन लिहितात भावांनो, हे तुम्ही लक्षात ठेवा ना. भेटूया पुढल्या भागामध्ये, पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार. चुकलं माकलं असेल आपल्या लेकराकडून तर त्या आपल्या लेकराची चूक पदरात घ्या भावांनो. शेतकरी मायबापांनो, तुमचं मन दुखण्याचा माझा हेतू नाही आहे, पण तीच गाय आपल्याला आपल्या पोटाला आधार देते, लेकरांचं पोट भरते आणि त्या गाईला आपण कामधेनू असं संबोधतात. त्याच गायचं आपण कत्तल खाण्यामध्ये विक्रीसाठी तुम्ही देणार, हे आपलं चुकलंय ना. <laughs> तर व्हिडिओमध्ये हेच माझं सांगणं आहे भावांनो, आपल्या एपिसोडमध्ये, की कोणीही गायची हत्या करू नये, गोहत्या थांबायला पाहिजे. हा माझा निर्दस्त विचार आहे. तुमचं काय महत्त्व आहे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आणि व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत हा शेअर करा, कमेंट करा व्हिडिओवरती आणि जास्तीत जास्त लाईक करा, जेणेकरून मला आणखीन व्हिडिओच्या माध्यमातून बोलायला खूप आवडेल. तोपर्यंत नमस्कार. जय श्रीकृष्ण, श्री स्वामी समर्थ, जय गोमाता, जय गुरुदत्त माऊली.